तर शेकोटी झाली आणि दोघं मायलेकं उठून गेली निघून आणि मला लावलं आवरायला. मग दोघं चॅप्टर आहेत. मला आता घेतो आवरून सर्व, ठेवतो इकडे सगळं उचलून. चला. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. रात्री उशिरा आल्यामुळं सकाळी तरी पण लवकर उठलो होतो, पण सकाळी जरा एक काम होतं म्हणून त्यानिमित्त बाहेर गेलो, म्हणून ब्लॉगला आत्ता सुरुवात केलेली आहे. तर चला नाश्ता वगैरे करून घेऊयात. आहे मग दिवसभर काय काय नियोजन आहे ते बघूयात. तर आज तर काही दिवसभर आरामच केला, म्हणजे आलोच दुपारी 1:30-2 वाजता, त्याच्यानंतर आवरलं, आंघोळ वगैरे त्यानंतर झाली. तर आता झाली संध्याकाळ. आधी करूयात थोडेसे झाडलोट करून घेऊ, मग करूयात दिवाबत्ती. आता कोळसा जायला आहे, त्याच्यावर जरासं धूप बीप टाकून आज जरा धूप बीप, पण 4-5 दिवस जरा खूपच गडबड होती, त्यामुळे काय काय आवरता नाही आलं मला. तर चला, महाराजांचं आवरून झालं, महाराजांचा दिवा लावून झालेलाच आहे. ते मुद्दामून काढली नाही पूजा, 2-3 दिवस जरा प्रसन्न राहावं म्हटलं म्हणून तशीच ठेवली. चला येतो आवरून. मस्तपैकी आता जेवण वगैरे झालेलं आहे. आज काही दिवसभर जास्त ब्लॉग बनवलंच नाही. तर आता करूयात शेकोटी. जरा थंडी वाढली तर रुद्र म्हटलं पप्पा शेकोटी करूयात, म्हटलं ठीक आहे चालेल करूयात म्हटलं. तर कसं आहे आपल्याकडे लाकडं वगैरे ऑलरेडी असतातच शिल्लक इथं. चला करूयात शेकोटी. तर आम्ही लहानपणी इथं खूप शेकोटी करायचो. इथं आधी बिल्डिंग नव्हती ही, आणि इथं ग्राउंड होतं, पूर्ण असं ग्राउंड होतं या बाजूला. आम्ही सगळे मित्र वगैरे असं मग थंडीच्या दिवसामध्ये मसाले भात बनवायचो सगळे. लहानपणी म्हणजे साधारणतः 8वी 9वीत असताना खूप मजा यायची. सोसायटीतले बऱ्यापैकी आमचे सगळे मित्र मिळून आम्ही मसाले भात बनवायचो इथंच. आता मध्ये आधी पण आम्ही हिवाळ्यात इथं चूल करतो, या बाजूला इथं चूल असती, तिथं आम्ही मस्तपैकी जेवण बनवतो चुलीवरचं. आता येईलच कार्यक्रममध्ये आधी एकदा तो. थंडी खूपच वाढली एवढ्या 2-3 दिवसामध्ये. मस्तपैकी आता आपली शेकोटी झालेली आहे. वनिता आली आयती शेकायला, गोधडी घेऊन झोपली होती, पण जशी झालं कळलं शेकोटी चालू झाली आहे, लगेच आली पळत पळत शेकण्यासाठी. सल्पे ए ए तुझं काय जांभळे येते, रश्शी तोडायला लागली का दाताने तू शाने? आ
पाणी सोडा आता.
तर नशीब असावं तर रुद्र आणि राहुल्यासारखं. आता इथं मस्त शेकोटी गेली. आम्ही खाल्लाय मसाले भात आणि आम्ही करतोय शेकोटी. तर राहुल रुद्रसाठी काय घेऊन आलाय तुम्हाला दाखवतो. तर राहुल रुद्रसाठी आलाय पिझ्झा घेऊन. म्हणजे जेवायला रुद्रला आम्ही मगासपासून आवाज मारतोय, अर्धा एक तास झाला, पण रुद्र काय खेळण्याच्या धुंदीत येत नाहीये. बॅडमिंटन खेळत होता, पण जसा पिझ्झा आला की रुद्र पळतच आलाय. थांबा, आता दाखवतो तुम्हाला आल्यावर. का मग केवढा स्माईल बिल, चेहरा बिरा धुवून आलाय, लगेच हातपाय धुवून आलाय. तू बाळा असा बस इकडं, मी तिकडं वाटतं. तर वनिता पण त्याला हातभार लावणार आहे. हावऱ्यासारखी त्याच्या बॉक्समध्ये डोकून बघत होती. ते बघा कशी बघते, ते बघा हावऱ्यासारखी बघते. आणि काय मग रुद्र दादाची आपल्या मजाच मजा, हो की नाही रुद्र दादा? हो, खुश रुद्र दादा. मस्तपैकी शिकूया जरा. आबा बाबा बाबा आबा बाबा बाबा.
पाय टाकताल त्याच्यात.
कसे दोघं मायले का खात्यात. कसं आहे बाळा, चांगलं आहे. पण इथं मम्मीला एक घास दे बरं. हां दे, मम्मीला पण एक घास दे. खा गं मम्मी. आणि दोघांनी एक एक घास खाल्लाय, पण दोघांपैकी एक पण म्हटले नाही तुम्हाला खायचं आहे का बाबू. आता नको मला, आता तूच खा. ह्यांना दे, सगळ्यांना दे की सगळ्यांना. काय जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांना दे. या पिझ्झा खायला सर्वांनी. आणि ह्या आवरीची पण गडबड चालली पिझ्झा खायला, पण हिला काय पिझ्झा बिझ्झा काय भेटणार नाही, कारण तिला दोन भाकऱ्या दिल्यात, पण भाकरी खाईना. आणि तिला पण खायचं पिझ्झा पिझ्झा असं. काय ग, हा नुसती भुकती मगासपासून. फटके देऊ का? धर शान. तर माझं बाळ किती हुशार आहे, न सांगता पूर्ण पिझ्झा संपवला. पण आई ओरडत असते, रुद्र चपाती खा रे बाबा, चपाती खा. पण रुद्र काय एक तास तरी चपाती संपवत नसतो. TV आणि रुद्र आणि चपाती आणि बरंच काय. पण पिझ्झा वाढल्यावर हा आमचा Rudra very good, very good Rudra. धन्यवाद मंडळ आभारी. तर शेकोटी झाली आणि दोघं मायलेकं उठून गेली निघून आणि मला लावलं आवरायला. मग दोघं चॅप्टर आहेत. मला आता घेतो आवरून सर्व, ठेवतो इकडे सगळं उचलून. चला.